अतिशय महत्वाची लढत, ग्रँड फिनालेचा हा सामना. या ठिकाणी अतिशय अफलातून कामगिरी करणारा अमित हुमणे, ज्यानं खऱ्या अर्थानं मॅच वर छाप पाडण्याची किमया केली, दमदार कामगिरी ज्याच्या माध्यमातून झाली, तोच अमित हुमणे इथं मात्र पहिल्या चढ्यावर आक्रमण करतोय तो सागर क्रीडा मंडळ कोंडमावर. तितकाच मातबदार असणारा भाऊ वरेकरच्या बाजूने चढाई दाखवली आहे. दरम्यान सन्मान केला, स्वागत केलं, प्रत्युत्तर खेळताना पहिली चढाई शुभम हुमणे, एक वादळी खेळी जो नेहमीच सजवतो तोच शुभम इथं मात्र चढाई करता आला. धमचम करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असणारा, एका बाजूला हुमणे बंधू, दुसऱ्या बाजूला घाणेकर बंधू, अशा स्थितीतला हा सामना. या दरम्यानची ही लढत अंतिम चषकाचा मानकरी कोण येणाऱ्या काही काळामध्ये कळणार, कोण जिंकणार कोण हारणार, येणारा काळ ठरवणार की कोणता संघ आपला सुवर्ण हस्ताक्षर आझाद कला क्रीडा मंडळाच्या चषकावर नाव करणार. दरम्यान दुसरी चढाई पुन्हा एकदा सज्ज झाला, दमदार कामगिरी करणारा कार्यसम्राट आमदार चषक, या चषकाचा मानकरी कोण इथे कळणार, Dattakrupa Agave की Sagar kondmala. दोन्ही संघ इथं मात्र आपली जबरदस्त कामगिरी करून या ठिकाणी पोहोचलेले असताना पाहिलं. दरम्यान पहिली चढाई आहे, दुसरी चढाई असताना पण पाहिलं तर इथं मात्र MT रेडचा नजरा, कोणता संघ धोका स्वीकारण्यास सज्ज होत नाहीये. हुमणे विरुद्ध हुमणे असा हा रंगतदार सामना आपण पाहिला. एका ते अमित हुमणे, दुसऱ्या बाजूला तितकाच मातबदार प्रतिस्पर्धी शुभम हुमणे एक वादळी खेळी घडवतो. यावी दमदार कामगिरी करायचे, आक्रमण करायचंय. हर्ष हुमणे छोटा पॅक बडा धमाका, इथं मात्र हंटचा दावा करण्याचा प्रयत्न होता पण निश्चित धोका स्वीकारत नाहीये. दमदार कामगिरी करायची होती पण शुभमला मात्र संयम कंट्रोल, इथं मात्र संयम करून आपल्या दिशेने वळाला, फिरला आणि यावेळी स्टार खेळाडू थर्ड रेड मास्टर विराज चव्हाण इथं मात्र वादळी खेळी करता येते का? तिसरी चढाईवर दमचम आपली कामगिरी करायचे. डोआ डायचा बजर वाजला. हा सुरेख कवर मध्ये हा कितपत गोल, यावेळी 2 गुणांना साकारले आपली खेळी आणि इथं मात्र कॅश प्राईज प्रतीक शिर्केच जात आहे विराज चव्हाणला. Cash prize 200. Third raid, third रेडचा buzzer वाजला. रशी खाडेकर जन मागील सेमी फायनल सामन्यादरम्यान सुपर रेड आता तर 6 गुणांची खेळी साकारली होती, तोच हा रसिक घाणेकर चढाई करता येतोय. दमदार कामगिरी करायची आहे. सुपर रेडचा इथं पण नजर बोनसच्या माध्यमातून गुण टिपला गेला रसिक घाणेकरला. यावेळी निश्चितच पुन्हा एकदा अमित हुमणे येतोय चढाई करता. दरम्यान खास ही स्पर्धा पाहण्याकरता फुजेल चिलवान हे खास मुंबईवरून ही स्पर्धा पाहण्याकरता आलेत आणि ही स्पर्धा अतिशय लाख मोलाची स्पर्धा, कारण सम्राट आमदार चषक ही दमदार कामगिरी करणारी चषक असणारी आमदार चषक स्पर्धा. इथं मात्र मानकरी कोण पुन्हा एकदा वर्चस्व करताना Dattakrupa Agave संघ 3-1 अशा पुन्हा एकदा गुणांवर खेळताना आपण पाहिलं. दरम्यान पुन्हा एकदा शुभम हुमणे, इथं मात्र शुभमची खेळी पुन्हा एकदा समाप्त होते. इथं मात्र मोठा धोका निर्माण झाला आणि या वादळी खेळाडूला पुन्हा एकदा कारत करण्याची किमया कोणी केली असेल तर याचं नाव विराज हुमणे आहे. कारण याच विराज हुमणे टेकल केला, डिपेंड केला आणि विराजने आपला पुन्हा एकदा दबदबा निर्माण करण्याचं काम केलं. सुपर टेकलची नामी संधी असताना पुन्हा एकदा वर चढ करणार. इथं मात्र विराज चव्हाण यावेळी चढाई करता सज्ज झाला. एका बाजूला अडके, सॉरी, एका बाजूला यश हुमणे, दुसऱ्या बाजूला भाऊ वरेकर आणि सपोर्टर रेडर इथं मात्र रशी खाडेकर. दरम्यान पुन्हा एका जर्सी नंबर 4 चा हा चढाईपटू यावेळी रशी घाणेकर चढाई करता येतोय. निश्चित आपल्या आक्रमक खेळी सजवताना पाहिलं. दरम्यान तेजसच्या माध्यमात तेजसच्या बाजूनं थोडासा डिफेन्सवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय तो या दरम्यान रशी घाणेकरच्या माध्यमातून. इथं मात्र रिकाम्या जाऊन जावं लागलं. रसिकला मात्र कोणत्या प्रकारचं गुण संपादन करता येत नाही आहे. निश्चितच एका बाजूला यश हुमणे असताना पुन्हा एकदा चढाई करता आलाय तो अमित हुमणे. यावेळी सुरेख कव्हर, सुरेख कव्हर. आता super tackle 2 point, super tackle 2 points मिळाले. पुढे विषय चढाई करता सज्ज झाला तो रसिक घाणेकर. दरम्यान रसिक हर्ष हुमणे कशा प्रकारे आपला छोटा पॅक बडा धमाका आणि महत्वाची ही चढाई आहे ती रसिक घाणेकरच्या माध्यमातून. दरम्यान तीच एक महत्वाची चढाई करताना आपण पाहिलं रसिकला, कारण याच रसिकला थोडंसं संयम आणि कंट्रोल ठेवणं दत्तकृपासाठी गरजेचं आहे. पण पाहूया कशा प्रकारे आपला वर्चस्व करणार. इथं मात्र रिकाम्यातून परतोय. दरम्यान पुन्हा एकदा विराज चव्हाण, खऱ्या अर्थानं याच विराज चव्हाणनं ज्यानं सेमी फायनल सामन्यामध्ये सुपर रेड केली आणि आपल्या बाजूने सामना झुकवण्याचं काम केलं. थर्ड रेचा इशारा झाला, तिसऱ्या चढाईचा बजर वाजला. रसिक घाणेकर पुन्हा एकदा आक्रमण करतोय, हल्लाबोल करतोय. तिसऱ्या चढाईवर आक्रमण करण्याकरता आला. इथं मात्र अमित हुमणे बाहेर असताना रसिकची खेळी पुन्हा एकदा येते का, पण ऑल डिफेन्स एक वाटला. What is match, match अप्रतिम चाललाय तो सागर विरुद्ध Dattakrupa आणि इथं मात्र इन झालाय तो स्टार अर्थात दत्तकृपाचा टायगर अमित हुमने. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता येतोय तो विराज चव्हाण. अप्रतिम रूपांतर झालं टेकलच्या माध्यमातून, पुन्हा एकदा एक महत्वाचा गुण संपादन केला. एक सुपर टेकलची नाईमी संधी असताना पुन्हा एकदा विराज चव्हाण यावी रिकाम्या हाताने परतून आपण पाहिला. दरम्यान आपल्या चढाईमधला वेळ घेतलाय आणि इथं मात्र रिकाम्या हाताने परतावं लागलंय. यावेळी पुन्हा एकदा हर्ष हुमणे आणि यश हुमणे प्रतिस्पर्धी कॅप्टन असताना पहिला पण दरम्यान हर्षला रिकाम्या हातात जावं लागतंय. थर्ड रेड, इथं मात्र थर्ड रेडचा इशारा, अतिशय महत्वाची चढाई म्हणू शकतो आपण. भाऊ भाऊ आणि हर्ष ही जोडी असताना यावे पाहूया कशा प्रकारे गुणांची कमाई करणार. स्कोर बोर्ड पाहिला आपण, मॅजिक स्कोर बोर्ड यावेळी 5-5, आता 5-5 गोड. कोण हरणार कोण जिंकणार येणारा काळ सांगणार, कोणता संघ विजया समीप जाऊन पोहोचणार. आझाद कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचा चषकावर, या आमदार चषकावर आपलं सुवर्ण हस्ताक्षर नाव कोण करणार कोण कोरणार, इथं मात्र शेवटच्या क्षणापर्यंत सांगणं निश्चित कठीण असेल. पण पुन्हा एकदा विराज चव्हाण चढाई करता आला. 4च्या डिफेन्सवर आक्रमण करायचंय. एका बाजूला भाऊ, दुसऱ्या बाजूला यश. ही मोठी जोडगोळी असताना कोपरक्षक असताना यावेळी रिकाम्यातून जावं लागतंय. थर्ड रेडसाठी पुन्हा एकदा घोषणा झाली. सौरभ खांडेकर थर्ड रेडसाठी सज्ज झाला आणि या थर्ड रेडवर सौरभ खांडेकर इथं मात्र आक्रमण करावं लागणार, हल्ला बोल करावा लागणार. करो या मार्ग स्थितीमध्ये यावे पुन्हा एकदा ब्लॉक केलं होतं, पण इथं मात्र सौरभ खांडेकरची खेळी समाप्त होतीये. अतिशय अफलातून डिफेन्स इथं पाहायला मिळाला तो Dattakrupa Agave संघाच्या खात्यामधून. अफलातून कामगिरी चालू वर्षामध्ये अतिशय तरबेज डिफेन्स दाखवला तो Dattakrupa Agave संघाने. दरम्यान पुन्हा एकदा तीच कामगिरी, दोन वेळा आम्ही धुमनेला सुपर टॅकल केलं होतं. दरम्यान पुन्हा एकदा विराज चव्हाण इथं मात्र चढाई करता आला. यावेळी सुरेखा हनुमान उडी घेतली. भाऊला डबल अँकल होल्ड करायचा होता, पण भाऊला चकवलं चरकवलं आणि विराजच्या खात्यावर पुन्हा एक गुण साकारला. यावेळी पुन्हा एकदा 2 नंबरचा चढाई फुटतो. आता तर यश हुमणे चढाई करता आला. छोटा पॅक बडा धमाका, एका बाजूला हर्ष दुसऱ्या बाजूला यश, आणि पुन्हा एकदा याच हर्षची खेळी समाप्त. इथं मात्र निश्चित भोके की घंटा. यावेळी ऑल आउट 1 2 3 पॉइंट, 3 गुणांची करामत. इथं पण टी साठी वेळ घेतला Dattakrupa Agave संघानं. एका बाजूला सागर संघ, दुसऱ्या बाजूला Dattakrupa Agave संघ.
नव्या जोमानं खेळायचंय. बाबा हुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा संघ खेळताना आपण पाहिला. पुन्हा एकदा यावेळी चढाई करता येतोय तो स्टार खेळाडू, अर्थात सागरचा स्टार, अर्थात शुभम हुमणे, जर्सी नंबर 10. एक अफलातून तरबेज कामगिरी ज्याच्या माध्यमातून होते तोच शुभम इथं खेळताना पाहिलं. यावेळी पुन्हा खराब कॅच केली. या शुभमेला ब्लॉक करायचं होतं, पण एक मोठ्या खेळाडूला ब्लॉक करणं थोडंसं कठीण काम आहे. आणि इथं मात्र निश्चितच पॉइंट टू सागर. 6-11 अतिशय महत्वाची लढत. 5 गुणांची मोठी आघाडी जरी असली तरी निश्चितच ही आघाडी कोणत्याही क्षणी मोडीत काढण्याची किमया करू शकतो सागर संघ. कारण सेमी फायनल आपण सामना पाहिला, शेवटच्या 7 मिनिटांमध्ये सामना 7 मिनिटांवर आघाडी असताना प्रतिस्पर्ध्यांची आघाडी मोडीत काढून विजय संपन्न केला होता सागर संघानं. इथं मात्र मध्यंतराने खेळ थांबला. Half time change the code. इथं मात्र 6 खेळायचं, नव्या जोशाने खेळायचंय. इथं मात्र कंट्रोल महत्वाचा आहे. जर दत्तकृपाने कंट्रोल राखला नाहीये तर निश्चितच हा सामना ओढून घेण्याची किमया करू शकतो सागर संघ. पण याच स्पर्धेदरम्यान इथं मात्र निश्चितच रिकाम्या हाताने जावं लागतंय. <laughs> जेव्हा आपण बोनस लाईन टिपतो ते मागचा पाय उचलणं गरजेचं असतं, पण तसं घडलं नव्हतं. यावेळी एक उत्तम दर्जाचा निर्णय पंच महोदय सन्माननीय प्रीतमजी सुधारांच्या माध्यमातून मिळाला. दरम्यान 7चा डिफेन्स, ऑल डिफेन्स इथं मात्र ऑन असताना पुन्हा एकदा आम्ही इथं नावाचं वादळ इथं चढाई करता आला. जर्सी नंबर 1, 1 नंबरचं जर्सी आणि 1 नंबरचं काम. यावेळी पुन्हा एकदा पूर्ण वेळ घेतला आणि निश्चितच आपल्या दिशेने वळतोय. एक सपाटे चढाई म्हणू शकतो, एक महत्वाची चढाई पुन्हा एकदा चढाई करता आला तो शुभम. इथं मात्र अतिशय अप्रतिम प्रयत्नांची पराकाष्ठा निश्चित करावं लागते. शुभमला मात्र अप्रतिम खेळ दाखवावा लागतोय, पण तसं घडत नाहीये. यावेळी पुन्हा एकदा चढाई करता एक महत्वाची चढाई म्हणू शकतो. एक महत्वाची चढाई पाहिली तर शुभमच्या माध्यमातून आपण पाहिली आहे, कारण हर्ष हुमणे एक कोपरक्षक मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहिला आणि इथं मात्र पुन्हा एकदा शुभमची निश्चितच एमटी रेड. पुन्हा एकदा चढाई करता आला तो विराज. इथं मात्र विराज चढाई करता येतो आहे, कारण जे खऱ्या अर्थानं मॅच आपल्या बाजूला झुकवण्याची किमी गेली. रनिंग हंटर दावा झाला, रनिंग हंटर टार्गेट केलं इथं अनिकेत वर आणि एक मोहरा पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर गेला. थर्ड रेड, इथं थर्ड रेड झाला. थर्ड रेडचा बजर वाजला. करोया मोर्ची स्थिती निर्माण झाली आणि एक बलवान ताकदवान असणारा निश्चितच जो प्रतिस्पर्ध्यांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतो तोच हा रसिक घाणेकर थर्ड रेडवर सज्ज झाला. रनिंग हँड टच मध्ये विराज हुमणेवर टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता, पण तसं घडत नाही आहे. यावेळी पुन्हा एकदा आक्रमण करण्याचा प्रयत्न, इथं मात्र raider self out. Point to Dattakrupa.
13-6, 13-6 अतिशय महत्वाची लढत आहे. पण एक महत्वाचा डिफेन्स जर पाहिला आपण, कारण निश्चितच ज्यांचं कौतुक केलं होतं प्रतिस्पर्ध्यांच्या कॅप्टन आता यश हुमणेनं, कारण एक चांगल्या प्रकारचा डिफेन्स ज्यांच्याकडे आहे, चांगल्या प्रकारचा रेडर त्यांच्याकडे आहे आणि तीच कामगिरी एक तेच सातत्य कामगिरीचं रूपांतर Dattakrupa Agave संघाने दाखवून दिलंय. अमोल गुडेकर सुद्धा आपल्या घरच्या दिशेने परत पाहतोय आपण, कारण निराशा निश्चित नसेल, कारण सागर संघ असा आहे की कोणत्याही क्षणी विजयाची उपचारता निर्माण करू शकतो. एवढा दमदार खेळ करणारा सागरकडे अनुभव आहे, पण तीच एक अनुभवाची कमतरता इथं मात्र पाहायला मिळते का पाहूया. दरम्यान पुन्हा एकदा यावे खराब कॅच, आणि अशा जर खराब कॅच केल्या तर निश्चित प्रतिस्पर्धीचा विजय सहजरित्या साकार करू शकतो. इथं मात्र एक महत्वाचा गडी पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर गेला तो हर्ष हुमणे. दरम्यान पुन्हा एकदा अमित 5 डिफेन्सवर आक्रमण घडवण्याकरता आला. यावेळी एक महत्वाची खेळी करणार. इथं मात्र पाहूया तीच एक दमदार कामगिरी करतो का, आणि यावेळी रिकाम्या हाताने परततोय. पुन्हा एकदा शुभम, इथं शुभमची भरलेली खेळी पाहूया कशा प्रकारे भरतो. यावेळी हीच खराब कॅच, अशा प्रकारची जर कॅच केली तर आपण विजय सागर करू शकतो का, इथं थोडासा विचार करणं निश्चित गरजेचं आहे, पण तसं घडत नाही आहे. थर्ड रेड, तिसरी चढाई, 8-13, 5 गुणांच्या अतिशय महत्वाची आघाडी घेतली, पण थर्ड रेडसाठी सोनूला आता अनिकेतला प्रचलित केलं गेलं. इथं मात्र रनिंग हँड टच मध्ये एकदम मोहरा टिपता येतो का पाहायला मिळणार. दरम्यान एक महत्वाची चढाई इथं मात्र करावी लागणार ते याच सोनूला. दरम्यान रनिंग हँड टच मध्ये कामयाबी करता येत नाहीये आणि यावेळी मात्र बाद झाला. Point to Sagar. पुन्हा एकदा अमित हुमणे प्रतिस्पर्ध्यांच्या खात्यावर सज्ज असताना शुभमच सज्ज झाला तर रेडिंगसाठी इथं मात्र याच शुभमला मोठी कामगिरी करायची आहे, कारण आपला संघ 13-9 या अवस्थेत असताना पाहूया कशा प्रकारे अमित हुमणे आणि सहकारी कशा प्रकारे या शुभमची खेळी समाप्त करण्याकरता कामयाबी करतात पाहायला मिळणार. दरम्यान थोडीशी आक्रमकता दाखवली, पण इथं एमटी रेडचा नजरा करून आपल्या दिशेने वळण्याच्या प्रयत्नात असताना पाहिलं. एका सातत्यपूर्ण कामगिरी यावेळी पाहायला मिळणार Dattakrupa Agave संघाच्या याच स्टार खेळाडूची. पण सामना समाप्त होण्याकरता शेवटची 5 मिनिटे, 13 गुण दत्तकृपा, 9 गुण सागर.
दरम्यान एक महत्वाची लढत पहिल्या पण या आमदार चषकाचा मानकरी कोण? इथं मात्र निश्चित या चषकावर आपला सुवर्ण हस्ताक्षर नाव कोण कोणणार इथं पाहायला मिळणार. ती घेतला दोन. अशा स्थितीमध्ये पुन्हा एकदा शुभम हुमणे चढाई करता आला. यावेळी पाहूया 4 गडी 4चा चम्मू आपल्या प्रांगणामध्ये असताना याला थांबवण्याचा कशा प्रकारे काम करतो. यावेळी पुन्हा एकदा आक्रमण करताना पहिला पण शुभमची भर खेळी कशा प्रकारे भरू शकते, याला पकडणे सुद्धा निश्चित कठीण असेल, कारण ही एक खराब कॅच, सुरेख कॅच करण्याचा प्रयत्न होता, पण इथं मात्र पुन्हा वर चष्मा केला. 1.2 सागर. अशाच प्रकारे जर अंतिम टप्प्यामध्ये पकड केली तर निश्चित आपण विजय सागर करू शकतो का, याचा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आणि एक खराब सामना समाप्त होण्याकरता शेवटची 4 मिनिटे.
हा इथे आवड झाला तर वाटलं.
दरम्यान पुन्हा एकदा अमित हुमणे इथं मात्र थम्सअप मिळाला, बोनस मिळाला, एक महत्वाचा गुण आपल्या खिशात दिले. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता आला. 4 गुणाची अतिशय महत्वाची आघाडी आपल्याकडे असताना अमित हुमणे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला विराज रोशनची ही जोडी. इथं मात्र अमित हुमणेवर आक्रमण करणार, इथं मात्र शुभम हुमणे चढाई करता भरणार. पाहूया कशा प्रकारे आपला डिफेन्स दर्जेदार करणार पाहायला मिळणार. यावेळी पुन्हा खराब catch, single point to Sagar. जर टर्निंग पॉइंट वर अशी मॅच केली तर निश्चितच पराभवाची चव चाकू शकतो, पण असो काही हो, कारण दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ लढत देणार आहेत. 14-11 इथं मात्र 3 गुणाची आघाडी असणार. शेवटची 3 मिनिटे शिल्लक. अमित हुमणे पुन्हा एकदा चढाई करता आलाय. दरम्यान पुन्हा आक्रमण करतोय, हल्लाबोल करतोय, प्रतिस्पर्ध्यांना कोणीच पकडण्याचं काम केलं. दरम्यान इथं मात्र रिकाम्या हाताने जावायला लागतंय. इथं मात्र टर्निंग पॉइंट, एका बाजूला रोशन, दुसऱ्या बाजूला अमित. अमित हुमणे आणि रोशन ही जोडी असताना शुभम हुमणे पात्र पुन्हा एकदा चढाई करता आला. इथं मात्र 2 जडाच्या प्रांगणामध्ये यावेळी सुपर टॅकलची नामी संधी, यावेळी टच पॉइंट. आणि इथं पुन्हा 12-14, 12-14च्या डिफेन्सवर या गुणांवर पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता आला तो अमित हुमणे. दरम्यान एका बाजूला भाऊ, दुसऱ्या बाजूला सूर्या, हा हा कव्हर क्षेत्र, ऑल आउट.
Dattakrupa Agave. आणि या दरम्यान एक शेवटचे 2 मिनिटे असताना टर्निंग पॉइंट वर एक गुण प्राप्त केलाय, एक गुणाची आघाडी घेतली आहे ती सागर संघानं. मी मगाशीच म्हणालो होतो की सागर कोणत्याही क्षणी आपल्या बाजूने मॅच खेचून आणू शकतो, एवढा तरबेज रेडिंग मधला हा संघ म्हणून ओळखला जातो. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता रसिक घाडेकर एक अतिशय महत्वाचा एक गुण आपल्या बाजूने खेचून घेतलाय तो सागर संघानं. ती घेतला Dattakrupa शकते, कारण 14-15 अशा फरकावर खेळण्याकडे सज्ज आहे. कारण ही एक स्पर्धा महत्वाची आहे, पण डबल अँकल होल्ड यावेळी विराट चव्हाण मैदानाच्या बाहेर गेला आणि इथं मात्र 16-14 2 गुणाची महत्वाची आघाडी स्वीकारली ती सागर संघानं. ज्या ती 7 गुणाची आघाडी होती. 1 मिनिटाचा शेवटचा खेळ शिल्लक आहे, 1 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. चला पाहूया. खराब कॅचचं माध्यम एखादी आपण कौतुक केलं तर डिफेन्सचं, पण खराब कॅचचं प्रदर्शन झालं Dattakrupa Agaveच्या संघाकडून आणि इथं मात्र रिकाम्या परततोय. यावेळी आक्रमण करावं लागणार आहे, तर जिंकायचं असेल, मॅच मध्ये यायचं असेल तर निश्चितच एक महत्वाची खेळी करावं लागणार. इथं मात्र रनिंग हँड टचचा दावा करण्याचा प्रयत्न झाला, एक आक्रमण करावं निश्चित लागणार आहे, कारण ही मॅच अतिशय महत्वाची आहे. टर्निंग पॉइंटवर ही मॅच पाहतोय आपण. अंतिम सामन्याची लढत आहे, पण निश्चितच आता मात्र सागर संघाला थर्ड रेड.
काय चांगला.
इथं मात्र साऱ्याच माझ्या प्रेक्षक बांधवांना समजलं की कोणता संघ या स्पर्धेचा मानकरी ठरणार, कोणता संघ या चषकावर आपलं सुवर्ण हस्ताक्षर नाव करणार. पाहूया कशा प्रकारे अतिशय सुरेख चाललेली ही स्पर्धा आणि या दरम्यान मॅच ओव्हरची घोषणा आणि या दरम्यान आमदार चषकावर आपलं सुवर्ण हस्ताक्षर नाव करून.